नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
वृक्ष लागवड चळवळीत सर्वांनी सहभागी व्हावे. राजकुमार कऱ्हाळे. हिंगोली जिल्ह्यातील दुधाळा काशीतांडा येथील पन्नास हेक्टरवर तळवणी जंगल म्हणून प्रसिद्ध असलेल्या माळरानावर मिलिटरी बटालियनच्या वतीने पर्यावरण संरक्षण व वृक्ष चळवळीत आजपर्यंत तब्बल सत्तर हजारांहून अधिक वृक्ष लागवड करण्यात आली असून ही जबाबदारी जिल्ह्यातील पर्यावरण, वृक्षप्रेमी आणि शालेय विद्यार्थ्यांचे हजारो हात पुढे येताना दिसत आहेत. भगीरथ शिक्षण संस्था डिग्रस कऱ्हाळेद्वारा संचलित स्वामी विवेकानंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी गुरुवार अकरा जुलै रोजी पर्यावरण संरक्षण चळवळीत सहभागी होत वड, पिंपळ, करंजी, लिंब, सिसम, पेरू, सीताफळ, फणस, आंबा, नारळ, बदाम, शेवगा, बाभूळ, सेवरी, आपटा, पळस, गुलमोहर इत्यादी प्रकारचे तब्बल पाच हजार वृक्ष लागवड करून अनेकांच्या समोर आदर्श निर्माण केला. पर्यावरण चळवळीसंबंधी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यालयाचे शिक्षक राजकुमार कऱ्हाळे सर म्हणाले की, जल जंगल वाचवण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने वृक्ष लागवड करून पर्यावरण चळवळीत सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन करत भारत माता की जय, वंदे मातरम, झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा यासारख्या घोषणा देत झाडांची लागवड केली. यावेळी एकशे छत्तीस इको बटालियन चार्ली कंपनीचे कर्नल विशाल रायजादा, सुभेदार राजेश गाडेकर, सर्व जवान तसेच राष्ट्रीय हरित सेनेचे शिक्षक प्राध्यापक सुभाष राठोड, श्री राजकुमार कऱ्हाळे सर, श्री सचिन लोंढे सर व विद्यालयाचे शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कऱ्हाळेसह सिद्धार्थ कुऱ्हे.
वंदे झाडे लावा, झाडे लावा.